वरवर जे सहज शक्य वाटतंय इतकं सहजासहजी एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला राजकारण करणं सोपं नसणार आहे. दिसताना दिसतंय की तुमचा ॲक्सेस थेट दिल्ली सोबत आहे. दिसताना दिसतंय की एकनाथ शिंदे कुणालाही जुमानत नाहीये. दिसताना दिसतंय की अजित पवारांसारखे मंत्री अडचणीत आल्यानंतर जसा राजीनामा घेतला जातो, खाते बदलले जातात, तशी एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना टच करायची सुद्धा कुणाची हिंमत नाही. पण हे फक्त दिसताना दिसतंय. गेल्या काही दिवसांपासनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांच्याही दिल्ली वाऱ्या वाढल्यात. देवेंद्र फडणवीसांनी राज्यपालांची भेट घेतली. भेटीची जर कारणं शोधण्याचा प्रयत्न केला आणि सध्याची जर सरकारमधील परिस्थिती बघितली तर एकच कारण दिसतंय की मंत्रिमंडळात जे काही फेरबदल होतील त्याची पहिली माहिती राज्यपालांना असणे. एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी वाढली आहे. दिल्लीवारीमध्ये त्यांची प्रामुख्याने भेट असते अमित शहांसोबत. अमित शहांचा थेट ॲक्सेस एकनाथ शिंदेंना मिळाला. जसं तिकडून एकनाथ शिंदेंना ॲक्सेस मिळाला आणि अमित शहांनी ग्रीन सिग्नल दिला, तसं मग अधिवेशन सुरू असो किंवा मग महत्त्वाची बैठक सुरू असो, सगळ्यांना फाटा देत एकनाथ शिंदे पहिली दिल्ली गाठतात. ही सगळी उठाठेव सुरू आहे कशासाठी माहिती आहे? म्हणजे मंत्रिमंडळामध्ये कुठलेही फेरबदल होऊ नये किमान माझ्या मंत्र्यांबाबत, हे झालं एक कारण. दुसरं कारण मुंबई महानगरपालिकेची परिस्थिती. बोलायच्या गोष्टी राहिल्या हो की दोन ठाकरे एकत्र येण्याने फरक पडत नाही, एकाचे आमदारच नाहीयेत, एकाचे 20 आमदार आहे, पक्षचिन्ह गमावून बसलेत, या बोलायच्या बाता राहिल्या. पण दोन भाऊ एकत्र येतात ही पक्की टीप जी आहे ती एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना मिळाली आहे. आता जर दोन ठाकरे मुंबईमध्ये येत आहेत तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात याची पूर्वकल्पना सुद्धा शिंदेंना आहे आणि त्यामुळेच होता होईल तितकी अमित शहांसोबत बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्रयत्न आहे. काही समोर आलेल्या बातम्यांनुसार एकनाथ शिंदेंना एकत्र तुम्ही स्वतंत्र लढा आणि तुम्ही तुमचं बघा या भूमिकेमध्ये आणण्याचा विचार सुरू आहे, किंवा मग असं म्हणता येऊ शकतं की मतविभाजन करण्यासाठी आता सगळे स्वतंत्र लढू आणि मुंबईमध्ये एकट्या भाजपचा त्यामुळे फायदा होईल. कारण सरळ सरळ कॅल्क्युलेशन आहे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, एकनाथ शिंदे एकाच पक्षाचे एकाच विचारांचे तीन बनलेले हे वेगवेगळे चेहरे, पण यांचा वोटर जो आहे तो सेम आहे, वोट बँक सेम आहे, हिंदुत्व मराठी. भाजपाने कधीच मराठी लोकांना बाजूला केलंय, अमराठी लोक जे आहेत हाच त्यांची प्रॉपर वोट बँक आहे. एकनाथ शिंदे जय गुजरातची घोषणा करून ती वोट बँक निम्मे आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करतायत आणि इथे कात्री मारण्यासाठीच एकनाथ शिंदेंना स्वतंत्र लढा असं सांगण्यात आल्याचं चित्र आहे. हे होत असताना एकनाथ शिंदेंची अडचणीत आलेले मंत्री योगेश कदम, आईच्या नावे डान्स बार सुरू असणं, दादा भुसे निकटवर्तीयांच्या मागे, त्यांच्या नातेवाईकांच्या मागे ईडीची छापेमारी सुरू आहे, संजय शिरसाट विट्स हॉटेल प्रकरण, त्यांच्या मुलाचं प्रकरण, त्यानंतर व्हायरल झालेला व्हिडिओ, एवढं सोपं नाहीये हे कॅल्क्युलेशन. आता तिकडे अजित पवार ज्यांनी सुरुवातीला महाराष्ट्रातील वातावरण बघता धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला, दुसरे वादात आलेले मंत्री Manikrao Kokate त्यांचाही खात्यामध्ये बदल केला. म्हणजे सगळे नियम, सगळी नीतिमत्ता, सगळ्या विचारधारा एकट्या अजित पवारांनाच लागू आहे का? अजित पवार तरी कुठे साधू संत आहेत की जे काही घडतंय त्यावरून मीच एकट्याने निर्णय घ्यायचा? एकनाथ शिंदेच्या मंत्र्याबाबत का काहीच घडत नाही? गिरीश महाजन भाजपाचे त्यांच्याबाबत का काहीच घडत नाही? या सगळ्या प्रश्न उत्तरांच्या खेळामध्ये एकनाथ शिंदेची कोंडीही होती आणि एकनाथ शिंदे आपली ताकदही वाढवत आहेत. एकनाथ शिंदे ताकद अशी वाढवतायत की सर्वाधिक वादग्रस्त सध्या एकनाथ शिंदेचे मंत्री आहेत, तरी सुद्धा एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना डिवचण्याची ताकद कुणातच नाहीये. एकनाथ शिंदे भाजपशी थेट ॲक्सेस असल्याचं दाखवतायत. जी एकंदरीत चर्चा समोर येते ती चर्चा अशी आहे की देवेंद्र फडणवीसांना एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे सध्याच्या झेडपीच्या, पंचायत समितीच्या, नगरपंचायतीच्या इलेक्शन्स होऊ द्या, मग मंत्रिमंडळामध्ये जे फेरबदल करायचे ते करा, कारण याच्यातून एक निगेटिव्ह मेसेज जो आहे तो जर आपण मंत्रिमंडळामध्ये फेरबदल केला तरी तो मेसेज जाऊ शकतो आणि फडणवीस ऐकायला तयार नाही आहेत. त्यामुळे फडणवीसांना डावलून एकनाथ शिंदे थेट अमित शहांची भेट घेत आहेत. काहीतरी कॅल्क्युलेशन फिरवता येते, पण एकनाथ शिंदे साहेब हे विसरतायत की देवेंद्र फडणवीस असं व्यक्तिमत्व आहे की भलेही तुम्ही अमित शहांचा ॲक्सेस घेतला तरीही ते भाजपाचे मुख्यमंत्री आहेत. भाजपातही दोन गट आहेत, एक फडणवीस गट आहे, तो फडणवीसांचा इतका कट्टर आहे की पुढून वरून अमित शहांनी सांगो किंवा मोदींनी सांगो, फडणवीस गट फडणवीसांशीच एकनिष्ठ आहे. त्यात गोपीचंद पडळकर आहेत, राम शिंदे, गिरीश महाजन, आणखी अशी बरीचशी नावं आहेत की जे फडणवीस सोडून दुसरे कुठे हटणार नाही आहेत आणि हे भाजपच्या हायकमांडलाही माहिती आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं सध्या महाराष्ट्रातील भाजपामध्ये असलेलं अस्तित्व थोडंसंही हलवण्याची ताकद एकनाथ शिंदेमध्ये नाही आणि तो जो केविलवाणा प्रयत्न सुरू आहे तोही फडणवीस बघतायत. काट्यानं काटा काढणारा माणूस म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे बघितलं जातं. विनोद तावडे, पंकजा मुंडे, बरेच लोक आहेत की ज्यांचा गेम फडणवीसांनीच योग्य वेळी योग्य डोक्यानं घेतला अशा चर्चामधल्या काळात चालते. बड्या बड्या नेत्यांना फडणवीसांनी साईडलाईन केलंय तर एकनाथ शिंदेंना करणं किती अवघड आहे. बरं, आत्ताच्या होत असलेल्या ईडीच्या चौकशा, नोटिसा, वादग्रस्त व्हिडिओज बाहेर येणं, वादाचे मुद्दे समोर येणं, योगेश कदमांच्या डान्स बारवरती 3 महिन्यांपूर्वी कारवाई झाली होती, तो मुद्दा ऐन अधिवेशनात समोर येणं, या कुठेच या सगळ्या गोष्टींच्या मागे भाजपा नाहीये का?
प्रश्न आहे. त्यामुळे जो काही फडणवीसांना साईडलाईन करून किंवा थेट दिल्लीशी ॲक्सेस मिळवण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करतायत त्यात ते भारी अडकू शकतात. त्यामुळे शिंदेंना आजच्या डेटला सावध राहण्याची गरज आहे. शेवटी तुम्ही जो पक्ष स्थापन केलेला आहे तो पक्ष साम दाम दंड भेद वापरून तुम्ही शिवसेना मिळवली. जर उद्या तुमच्यासोबत नीतिमत्ता विचारधारा सोडून काही डिसिजन्स जर भाजपाने घेतले तर तुम्हाला बोलण्याचा हा अधिकार नसणार आहे की आमच्यासोबत गद्दारी झाली, आमच्यासोबत विश्वासघात झाला, आमच्या निष्ठेला किंमत नाही. कारण हे कर्माचं चक्र आहे, कधीही फिरू शकतं. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.